श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल साम स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आत अंतरात्म्याने साथ साथ घाला आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होऊन येत्या चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे. या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात, कारण की या काळामध्ये दत्तत्व हे हजार पटीने कार्यरत असते. त्यामुळे आपण जी काही सेवा करू ती सेवा ही प्रभावी ठरतेच. तसेच मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांनी दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा केल्या आहेत आणि त्यांना अनुभव देखील आले आहेत. तुम्हाला देखील अनुभव पाहिजे असतील तर तुम्ही देखील श्री स्वामी समर्थ महाराजांची दत्त जैन दत्त महाराजांची सेवा ही जरूर करायला पाहिजे. आता प्रत्येकाला सेवा करणे शक्य होत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असतं किंवा घर बाहेर कामासाठी जावं लागतं, ऑफिसला जावं लागतं किंवा इतर काही कामे असतात की ज्यामुळे आपल्याला सेवा करणे जमत नाही, शक्य होत नाही. तसेच प्रत्येकाला गुरुचरित्र पारायण करून करू वाटते, कारण की गुरुचरित्र पारायणाचे तेवढे महत्त्व देखील आहे. तर आता आपल्याला गुरुचरित्र पारायण संपूर्ण करणे शक्य होत नाही, तर आपल्याला या दत्त जयंतीपर्यंत अशी एक सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल व फ आपल्याला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल आणि आपल्या घ आपली देखील इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तर कोणती सेवा करावी ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता काहींना वाटते की सेवा करून काय होणार आहे, माझी इच्छा पूर्ण झाली नाही किंवा आपल्यावरती संकटही येतच आहे, पण वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोगून कर्माचे भोग हे भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणार नाही असं कधी होत नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच करू शकतो. तर जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामीवर आपली श्रद्धा व विश्वास अतूट असला पाहिजे. आता अगदी तुम्ही कोणतीही सेवा करा, मग स्वामी चरित्र सारामृत पठण किंवा तारक मंत्राची सेवा करा किंवा गुरुचरित्र पारायण करा, पण आपला विश्वास हा अतूट असला पाहिजे. आपली एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण स्वामी महाराजांसमोर रडत त्यांच्यासोबत भांडतो देखील, पण खरं तर ते आपलं चांगलंच बघतात. एखादी गोष्ट आपल्यासाठी चांगली असेल तर ते आपल्याला नक्की देतात किंवा त्या गोष्टीसाठी उशीर लागत असतो. एखादी गोष्ट आपल्यासाठी आत्ता चांगली असेल पण पुढे जाऊन ती जर आपल्यासाठी वाईट असेल तर स्वामी महाराज ती गोष्ट आपल्याला कधीही देत नाहीत.
त्यामुळे फक्त तुम्ही विश्वास हा अतूट ठेवा, तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. आता आपल्याला गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे, तर तो म्हणजे गुरुचरित्रामधील नववा अध्याय आपण पठण करायचा आहे. तर हा पठण कसा करावा याचे काही नियम आहेत का हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर गुरु गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार याच्या ना वाचनाने वाचनाने नष्ट होतात आणि मनुष्य दुःखापासून दूर होतो आणि घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्न निर् प्रसन्न वातावरण निर्माण होतं. आणि पितृदोष, वास्तुदोष यावरील उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तर आवर्जून गुरुचरित्र पारायण करा आणि गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर गुरुचरित्रामधील आपण नववा अध्याय पठण करायचा आहे. तर हा नववा अध्याय कधीपासून पठण करायचा, तर आपण एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसांची सेवा केली तरी पण चालेल. आता एकवीस दिवसाची सेवा ही आपल्याला पंचवीस नोव्हेंबरपासून करायची आहे. ही सेवा करण्यासाठी अगोदर आपण संकल्प घ्यायचा आहे की मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे. मग यासाठी एक नारळ घ्यायचा आहे आणि खडीसाखर घ्यायची आहे आणि हे घेऊन आपण स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे आणि किंवा दत्त महाराजांच्या मंदिर असेल तर तिथे गेलात तरी पण चालेल. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण आपली इच्छा सांगावी. तसेच मी कोणती सेवा करणार आहे, मग मी गुरुचरित्र पारायण करणार आहे किंवा गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करणार आहे किंवा स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे, जे काही आहे ते आपण स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर नारळ आणि खडीसाखर आपण तिथे ठेवायचं आहे आणि घरी आल्यानंतर ना आपण संकल्प घ्यायचा आहे आणि संकल्प घेताना आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तुमचं नाव, गोत्र सांगायचं आहे. तसेच तुम्ही कोणता कोणती सेवा करणार आहात ते देखील सांगायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपण त्या तामणामध्ये सोडायचं आहे आणि तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला हे पाणी तुम्ही टाकू शकता. आता आपण गुरुचरित्रामधील नवा अध्याय पठण करायचा आहे. देवघरामध्ये दीप प्रज्वलित करावा, आसन घेऊन बसायचं आहे आणि रोज गुरुचरित्रामधील नवा अध्याय हा पठण करायचा आहे. आपण एक वेळ ठरवायची आहे. मग तुम्ही सकाळी ही सेवा करू शकता किंवा सायंकाळी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबारा वाजता आपल्याला ही सेवा करायची नाही आहे, कारण श्री दत्त महाराजांच्या आणि श्री स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्या काळामध्ये आप आपण आपली ही सेवा करायची नाही आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील ही सेवा करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही आहे. मग मासिक धर्माचे जे काही पाच दिवस आहेत त्या दिवसामध्ये आपण हा अध्याय पठण करायचा नाही. पुढे पाच दिवस तुम्ही सलग ठेवू शकता किंवा जर मध्ये सुतक आले तर तो दिवस आपल्याला त्यामध्ये गृहीत धरायचा नाही आहे. परत पुढे तुम्ही एकवीस दिवस स सलग ठेवू शकता. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर अशा महिलांना व पुरुषांनी एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे आणि आपण एक श्लोकी गुरुचरित्र पठण केलं तरी पण आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळतं. आता हे एक श्लोकी गुरुचरित्र अगदी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. सकाळी देखील करू शकता किंवा सायंकाळी केली तरी पण चालेल. ही सेवा करण्यासाठी अगोदर आपण संकल्प घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची सेवा करू शकता. आता देवघरामध्ये अगोदर एक दीप प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. आता एक श्लोकी पा गुरुचरित्र अत्यंत साधे आणि सोपे आहे. दत्तांचा अवतार झाला कलियुगी, श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्राम अंतरी, तीर्थे हिंडत पाताला, बिलुवाडीचे संगमा, तेथून मठ गगनापुरी वसे. वारी दिनाचे श्रम या सेवेसाठी जास्तीत जास्त तुम्हाला पंधरा मिनिटे किंवा अर्धा तास तुम्हाला द्यायचा आहे. आता अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून श्रवण करू शकता आणि केलं तरी पण चालेल. जर ही सेवा केली तरी आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळते व आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते. असे म्हणतात की फक्त आपण जी काही सेवा करणार आहोत त्या सेवेमध्ये आपल्या मध्ये थोडा पण आपल्याला गॅप पडू द्यायचा नाही आहे आणि एक दिवस सेवा केली मग दुसऱ्या दिवशी आपण केली नाही असे करायचं नाही आहे, तर आपल्याला रोज ही सेवा करायची आहे. आता ज्यांच्याकडे वेळ नसेल स्वामी सेवा करण्यासाठी तर अशा व्यक्तीत एखाद्या व्यक्तीला स्वामी सेवा करण्यासाठी मार्ग दाखवायचा आहे. मग तुम्ही एखाद्या व्यक्तीला स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ देऊ शकता किंवा गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ खरेदी करून दिला तरी पण चालेल. त्या व्यक्तीने जर तो ग्रंथ वाचला तर त्याचे देखील पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. पण अशाच व्यक्तीला ग्रंथ द्यावा की जी व्यक्ती तो ग्रंथ वाचू शकेल. तसेच सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एखादा स्व एखादा स्वामी महाराजांचा मा मानलं की ज्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाब जबाबदारी ही स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा तेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे तुम्ही ही सेवा करू शकतात. तसेच ज्याच्याकडे वेळ नसेल तर अशा व्यक्तीने फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करत राहायचं आहे. आणि फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तशी तशी परिस्थिती देखील सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशाचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचं वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. अगदी आपण स्वयंपाक करत असो किंवा घरामध्ये इतर कोणतंही काम करत असो, काम करता करता जरी तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. अगदी जप करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून सुद्धा श्रवण करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो.